नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवरती. तर आपण आज जीवामृत म्हणजे स्लरी ही कोणत्या प्रकारची असते, कशी बनवता व त्याचा काय फायदा आहे याची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता पारंपरिक पद्धतीमध्ये अशा प्रकारचा सेंद्रिय सेंद्रिय खतांचा वापर करून किंवा अशा प्रकारच्या स्लरींचा वापर करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकतो. तसेच अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात वॉटर सोल्युबल खतं किंवा दाणेदार खतं असतील, रासायनिक केमिकल मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. पण हा सर्व वापर शेतीसाठी व मातीसाठी अत्यंत घातक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी रासायनिक प्रकारचा जास्तीत जास्त वापर करून शेतकरी आपली जमीन, पाणी व आपलं आरोग्य तसेच त्याच्यापासून येणारं जे उत्पन्न आहे ते जे पण ग्राहक किंवा जे पण जे लोक आहे ते खातात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे रोग त्यांना उद्भवत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण या दोन दोनशे लिटरच्या ड्रममध्ये स्लरी बनवलेली आहे. तर दोनशे लिटर ड्रम स्लरी बनवण्यासाठी आपण त्याच्यासाठी कोणते कोणते मटेरियल वापरलेले आहे, तर त्याच्यात आपण दोनशे लिटर मटेरियल करता दहा किलो शेण, दोन किलो गुळ आणि पाच लिटर गोमूत्र. तसेच आपण त्याच्यात पाणी दोनशे लिटर पाणी भरलेले आहे आणि एक किलो बेसनचं पीठ टाकलेले. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे चार ते पाच दिवस याच्यात ठेवून वरून एक कापडचा फळ कापड बांधलेले आहे. त्याच्यानंतर याला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तीन वेळा काठीच्या साहाय्याने अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या काटे जसे फिरतात त्याच्या विरुद्ध बाजूने तीन वेळेस आपण त्याला ढवळलेलं आहे. तर याचा फायदा असा आहे की आपण जे काही पेरू लावलेला आहे आणि पेरूमध्ये जे काही झेंडू लावलेला आहे तर पेरूच्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्या मोठ्या प्रमाणात वाढ होऊन त्याचा झाडाचा टेकअप वाढवण्यासाठी आपण याचा वापर करतो. तसेच हे जैविक खत असून याचा कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही. आपण पाहू शकतो शेतकरी बांधवांना, आपण या बादलीच्या साहाय्याने, मगाच्या साहाय्याने जिथं ड्रिपर आहे दोन झाडांच्या मध्ये तिथं एक एक लिटर टाकत आहोत. याचे वेगवेगळे फायदे आहेत. त्याचप्रमाणे हे कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा देणारं खत किंवा आपण त्याला स्लरी म्हणू शकतो. एक ठिबकच्या साहाय्याने सोडू नये. ठिबकच्या साहाय्याने सोडलं तर फिल्टर, ड्रिपर वगैरे सर्व जाम होऊन जातं. याच्यात बारीक बारीक शेणाचे तुकडे आणि म्हणजे घट्ट राहतं, हे फिल्टर किंवा ड्रिपरमधून पास होत नाही, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होऊ शकतं. शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी की आपण हाताच्या साहाय्याने, तुम्ही व्हिडिओमध्ये जसं पाहू शकता त्या साहाय्यानेच टाकण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनी जे काही युवा पिढी आहे आपली, त्यांनी मोठ्या प्रमाणात सेंद्रिय शेतीकडे वळावे आणि येणारा काळ हा ऑर्गॅनिक फार्मिंगचाच असेल, कारण की केमिकल वापरून आपली शेती, आपलं आरोग्य तसेच वेगवेगळ्या प्रकारचे रोग पण या केमिकलच्या सानिध्यात आल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे येणारा काळ हा ऑर्गॅनिक फार्मिंगचा असेल. अजून पाच ते दहा वर्षात ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये जबरदस्त बूम येणार आहे. तर युवा पिढी किंवा युवा जे शेतकरी आहेत, युवा जे शेतकरी मित्र आहेत आपले, नवीन नवीन जे शेती करतायत, त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग हा विषय लक्षात घेऊन त्याचा पुरेपूर अभ्यास करून त्याप्रमाणे योग्य ते योग्य त्या प्रकारे ऑर्गॅनिक फार्मिंग करण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.